विधानसभेच्या निवडणुका जसजशा जवळ येत आहेत तसतसे जुन्नर तालुक्याचे राजकीय वातावरण तप्त होताना दिसत आहे. महायुती व महाविकास आघाडीतील इच्छुकांची धाकधूकही वाढत चालली आहे. युती आघाडी राहणार की दोन हजार चौदा प्रमाणे सर्व पक्ष स्वतंत्र लढणार हेही अद्याप स्पष्ट झालेले नाही. मात्र आज सकाळी शरदचंद्र पवार गटाचे तालुका अध्यक्ष सूरज वाजगे यांनी सोशल मीडियावर एक मेसेज टाकून तालुक्यात खळबळ उडवून दिली आहे. आज सायंकाळी सूरज वाजगे यांनी नारायणगाव येथे भव्य दहीहंडीचे आयोजन केले आहे. दोन लाख एकावन्न हजार रुपये किमतीची बक्षिसे या दहीहंडीसाठी आहेत. सर्व बॅनर्सवर सत्यशील शेरकर यांचे फोटो मध्यवर्ती ठिकाणी झळकत आहेत. शरदचंद्र पवार गटाच्या तालुक्यातील सर्वच नेत्यांचे फोटो या बॅनर्सवर आहेत. कार्यक्रमाची जोरदार तयारी सुरू आहे. मात्र गुलाबी साडी या गाण्यातील अभिनेत्री आणून सूरज वाजगे संध्याकाळी अजितदादांचं गुलाबी जॅकेट तर घालणार नाहीत ना, अशी ही चर्चा रंगत आहे. सत्यशील शेरकर यांची उमेदवारी घोषित होते. सांगलीचा विशाल पाटील पॅटर्न अंमलात आणण्याचा निर्णय होतो की सूरज वाजगे स्वतःच आपली उमेदवारी जाहीर करतात हे आपल्याला आज संध्याकाळीच समजणार आहे. तौसिफभाई, किती वाजता कार्यक्रम आहे?
सात वाजता होईल चालू.
काय काय आज रूपरेषा काय?
रूपरेषा तशी बघितली गेली तर दहीहंडी असणारे मुंबईचे मोठमोठी पथक आहेत आणि एक डान्सर आहेत आणि ते गुलाबी साडी जे नाही का सॉन्ग आहे तिची फेम ॲक्ट्रेस आहे आणि आपले खासदार साहेब असतील, प्रमुख पाहुणे आहेत, सत्यशील दादा आहेत, एवढंच आहे.
आज मोठी घोषणा होणार आहे अशा प्रकारची चर्चा जुन्नर तालुक्यात चालू आहे. काय सांगाल?
आता काय सूरज भाऊंनी दिल्या तर सूरज भाऊ करतीलच घोषणा.
काय घोषणा होईल?
ते आता आत्ता तर सांगू शकत नाही, वेट अँड वॉचचा विषय, बाकी काय
आज घोषणा होणार का काय?
शक्यतो होईल.
आजच आज होणार शंभर टक्के. काय घोषणा होणार? सूरज भाऊ उभे राहणार की सत्यशील दादा का गुलाबी साडी?
ते नंतरच कळत.
गुलाबी जॅकेट घालणार सूरज दादा? गुलाबी घालणार.